चला तर आज आपण नागपूर जिल्हा ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नागपूर जिल्हा ग्रामीण पोलीस भरती जे आहे तर दोन हजार बावीस तेवीस उमेदवारांची एकवीस सहा दोन हजार चोवीस ते चोवीस सात दोन हजार चोवीसपर्यंत भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. सदर भरती प्रक्रियेदरम्यान पात्र उमेदवाराची शारीरिक चाचणी व लेखीमधील प्राप्त गुणांच्या आधारे अंतिम निवड यादी या कार्यालयाच्या संकेतस्थळावर नागपूर ग्रामीण police dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर अंतिम यादी निवड झालेल्या उमेदवाराची चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मूळ कागदपत्र पडताळणी करावयाची असल्याने त्यांनी आवश्यक मूळ कागदपत्र, पासपोर्ट साईजचे बारा फोटो घेऊन दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण पोलीस भवन, बी विंग, तीन माळा येथे न चुकता हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे आणि पात्र उमेदवारांना जे बोलवण्यात आलेलं आहे तर त्यांच्या नावाची यादी अशा प्रकारे लावण्यात आलेली आहे. तर सिलेक्शन लिस्ट कट ऑफ जे आहे तर तो कॅटेगरीनुसार लावण्यात आलेला आहे. हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्या चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. कॅटेगरी वाईज जे जागांची विभागणी होती त्यानुसार हे सिलेक्ट म्हणजे फायनल सिलेक्शन लिस्ट जे आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. तो उमेदवाराचं ॲप्लिकेशन नंबर आहे, चेस नंबर आहे, जेंडर आहे, उमेदवाराचं नाव आहे, जन्मतारीख आहे, कॅटेगरी आहे, पॅरलल रिझर्वेशन आहे, फिजिकलचे मार्क्स आहेत, रिटर्नचे मार्क्स आहे, एन सी सी असेल तर त्याचे मार्क्स आहेत, फायनल मार्क्स म्हणजे टोटल मार्क्स आहेत आणि रिमार्क जे आहे तर तो देण्यात आलेला आहे. तर नागपूर ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी ज्यांनी अर्ज केला होता आणि लेखी परीक्षा दिलेली आहे तर त्या पात्र उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राबवण्यात येणार आहे. तरी पात्र उमेदवारांनी यादीमध्ये त्यांचं नाव चेक करायचं आहे. हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगायचे. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायचं आहे आणि अशाच प्रकारचे माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.